नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात राज्य करत आहे. मालिकेतील सर्वच कलाकारांनी प्रेक्षकांच्या मनावर अढळ स्थान निर्माण केलेलं आहे. मात्र मालिकेतील पूर्णा आजीचे पात्र हे प्रेक्षकांना अविस्मरणीय आहे. मालिकेमध्ये पूर्णा आजीचे पात्र ज्योती चांदेकर यांनी साकारली होती. मात्र काही दिवसांपूर्वीच ज्योती चांदेकर यांचं दुःखद निधन झालं. त्यांच्या निधनामुळे मालिकेच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला. त्यांच्या निधनानंतर मालिकेमध्ये पूर्णा आजी हे पात्र कोणत्या ज्येष्ठ अभिनेत्री साकारणार असा प्रश्न चाहत्यांमध्ये पाहायला भेटत होता. आता या प्रश्नाचं अखेर उत्तर चाहत्यांना भेटणार आहे. ठरलं तर मग मालिकेमध्ये अखेर पूर्णा आजीची एंट्री झालेली आहे. तर ती अभिनेत्री कोण आहे जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. दरम्यान ठरलं तर मग मालिकेच्या सेटवर नवीन पूर्णा आजीची एंट्री झालेली आहे. तर मित्रांनो, नुकताच ठरलं तर मग या मालिकेने नुकताच एक व्हिडिओ शेअर केलेला आहे. या व्हिडिओमध्ये ठरलं तर मगच्या सेटवर नवीन पूर्णा आजीची झलक पाहायला मिळत आहे. तसेच सर्व कलाकार त्यांचं स्वागत करताना दिसत आहे. पूर्णा आजीचे पात्र ज्येष्ठ अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी साकारणार आहे. तसेच पुढील भागामध्ये आपल्यांना नवीन पूर्णा आजीची एंट्री होताना पाहायला भेटणार आहे. ज्येष्ठ अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी पूर्णा आजीच्या भूमिकेत तुम्हाला आवडेल का? कमेंट करून नक्की कळवा.